सकाळचं वातावरण बघ किती भारी दिसतंय. पाऊस पडून गेलाय आत्ताच, त्यामुळे वातावरण किती खूप भारी दिसतोय. पूर्ण हिरवट हिरवगार असं दिसतंय सर्व वातावरण. पाऊस पण आताच पडून गेलाय. आता आम्ही आलोय नदीवर. चला तुम्हाला नदी दाखवतो आमच्या गावाकडची कशी आहे. इकडून छोटीशी नदी येते, बघू शकता तुम्ही आमच्या छोट्या नदीचं पाणी. हा पाणी आमच्या एका डॅममध्ये अडवून ठेवलं जातं. आम्ही या डॅममध्ये पोहायला पण येतो आणि या डॅममध्ये खालच्या साईडला गणपती विसर्जन पण करतात. तुम्हाला मी खालच्या साईडला जाऊन दाखवतो. बघा किती भारी वाटतंय ना नदीचं पाणी. पाऊस पण खूप जोरात पडून गेलाय आत्ताच, त्यामुळे नदीला खूप पाणी आलं आहे. बघा किती स्पीडला पाणी येते. हे बघा, आम्ही या धरणात झिले टाकले खेकडे पकडायसाठी. तर बघा त्याने एकाने खेकडा आणलाय पकडून जाळ्यात. बघू शकता तुम्ही, पाणी पण खूप आहे. हे बघा खेकडे आहेत, दोन तीन तरी खेकडे आहेत.
अरे मोठा आहे.
हे बघा बघू शकता तुम्ही. हे बघा किती मोठा खेकडा आहे, मादी आहे. हे बघा मोठा आहे, दोन आहेत,
काढणार कशी ती मेले आता?
जाळ्यात भेटले तीन आहेत. बापरे, खूप मोठी आहेत खेकडी. जाळे मी आता असे ठेवतोय पाण्याचा, खाली चाललोय. नदीला पाणी पण खूप आहे, बघू शकता तुम्ही. चाललोय मी खाली, किती फोर्सला पाणी येतंय बघा. इकडे पण आम्ही खेकडे पकडायला येतो, पण आता पाणी असल्या कारणामुळे इकडे झिले राहणार नाहीत, त्यामुळे आम्ही इकडे झिले टाकले नाहीत. पाणी बघा किती स्पीडला जाते खाली.